दिंडोरी वृत्तांत, वेध नव्या युगाचा.
येणाऱ्या निवडणुकांमध्ये सर्वांनी कामाला लागावे, माजी आमदार धनराज महाले. येणाऱ्या पंचायत समिती व जिल्हा परिषद निवडणुका डोळ्यासमोर ठेवून पक्षांतर्गत गटबाजी दूर करून, संघटना मजबूत करून, जनतेचे प्रश्न सोडवून निवडणुका जिंकण्यासाठी सर्वांनी कामाला लागावे. याशिवाय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी अनेक लोकाभिमुख निर्णय घेतल्याने त्यांच्या नेतृत्वाखाली काम करण्यासाठी अनेक जण इच्छुक आहे, तेव्हा आपण जोमाने कामाला, असे आवाहन शिंदे गटाचे शिवसेनेचे माजी आमदार धनराज महाले यांनी केले. दिंडोरी येथील शासकीय विश्रामगृह पार पडलेल्या बैठकीमध्ये महाले बोलत होते. या बैठकीमध्ये विविध विषयांवर चर्चा करण्यात आली. यामध्ये तालुक्यातील वीज, रस्ते, पाणी, दवाखाने, शिक्षण, तहसील कार्यालय, पंचायत समिती कार्यालय अशा महत्त्वाच्या विषयांवर चर्चा झाली. यावेळी माजी आमदार धनराज महाले बोलत होते. यावेळी ज्येष्ठ सहकार नेते सुरेश डोकरे, संपर्क प्रमुख सुनील पाटील, जिल्हा प्रमुख भाऊलाल तांबडे, मविप्रचे संचालक प्रवीण जाधव आदींच्या मार्गदर्शनाखाली बैठक संपन्न होऊन यावेळी अनेकांनी आपले मनोगत व्यक्त केले. याप्रसंगी ज्येष्ठ शिवसैनिक संपत घडवजे, बाळासाहेब मेदने, तालुका प्रमुख अमोल कदम, शहर प्रमुख सुरेश देशमुख, नाना मोरे, मोपत तालुका प्रमुख रमेश जिरवाड, युवा जिल्हा प्रमुख वैभव महाले आदींसह शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सुरेश डोकरे यांनी आभार मानले. दिंडोरी वृत्तांत न्यूज प्रतिनिधी बापू चव्हाण, दिंडोरी.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय नामदार एकनाथ शिंदे साहेबांच्या उपस्थितीमध्ये राज्यातील सर्व जिल्हा प्रमुखांची महत्त्वपूर्ण बैठक दादरला छत्रपती शिवाजी स्मारक, बाळ स्मारक, त्याच्या पाठीमागे स्वातंत्र्यवीर चौक हॉल, त्या दालनामध्ये फक्त आणि फक्त जिल्हा प्रमुख 1 to 1 आणि शिंदे शिवसेनेचे सचिव संजय मोरे.
दिंडोरी वृत्तांत, वेध नव्या युगाचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा.